ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या शेती व्यवसायातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे काढणी पश्चातील तंत्रज्ञान. या तंत्रज्ञानासंदर्भात आपल्याकडं शासन विविध उपक्रम राबवत असतं, विविध योजना राबवत असतं. यातलीच एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना. या महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत विविध प्रकल्प चालू आहेत. त्यातलाच एक महत्त्वाच्या प्रकल्पाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी म्हणून आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार या गावात श्री मल्हारी कुटे यांच्या युनिटवरती. यांचा Supreme Food and Agro Industry या युनिटच्या माध्यमातून ते कशा पद्धतीने भाजीपालाचं निर्जलीकरण करत आहेत या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय फळे व भाजीपाला निर्जलीकरण आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत श्री मल्हारी कुटे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
मुळातच सर, भाजीपाला असताना म्हणजे कच्चा भाजीपाला खावा असं नेहमी म्हटलं जातं, मग तरी देखील या भाजीपाल्याचं निर्जलीकरण करणं याची गरज आपल्याला का वाटली?
तसं पाहिलं तर भाजीपाला हा एक नाशवंत आहे. त्याच्यामध्ये पाणी आणि जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया असतात आणि त्याचं जर आपण म्हणजे उत्पादन केल्यापासून विक्रीपर्यंत जर लवकर नाही गेलं तर सडण्याची प्रक्रिया चालू होते, खराब होण्याची प्रक्रिया चालू होते आणि त्याच्यामुळं जर बाजारभाव नसेल तर शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याच्यावर जर आपण डिहायड्रेशन म्हणजे निर्जलीकरण जर केलं तर त्याच्यातून शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टळू शकतं. तसेच त्या मालाचं लाईफ वाढतं, सेल्फ लाईफ वाढतं, त्याच्यातून त्याला आकारमान कमी लागतं आणि जागा कमी लागते, ट्रान्सपोर्ट आपल्याला कमी बसतो ह्या दृष्टिकोनातून. आणि आता सध्या ही काळाची गरज बनलेली आहे. प्रत्येक शहरामध्ये जर पाहिलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणालाही वेळ नाही आहे. प्रत्येक समजा ITमध्ये काम करणारे लोकं जर पाहिले तर त्यांना वेळ नसतो. प्रत्येक वेळेस भाज्या निवडणं, टिपणं वगैरे ह्या गोष्टी होत नाहीत. मग त्यावेळेस ह्यामध्ये हॉस्टेलमध्ये, उपहारगृहामध्ये, हॉटेलमध्ये सर्रास डिहायड्रेशन प्रोडक्ट वापरले जातात.
चांगल्या प्रकारचे, चांगल्या दर्जाचे जर आपण ते बनवले तर ते आपण चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये विकू शकतो. परदेशात तर फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे, परंतु त्या प्रमाणात प्रोडक्शन होणं हे गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही जर अभ्यास केला, मी जवळजवळ 25 वर्ष उद्योग व्यवसायात काम करत असल्यामुळे त्यामुळे मी हा विचार केला की आपण ह्या व्यवसायात काम करायला पाहिजे. मी जरी उद्योग करत असताना माझे शेतकरी बांधव यांना दोन पैसे मिळायला पाहिजे. करोनाच्या काळात जर आपण पाहिले तर परिस्थिती बिकट होती, लोकांना खायला मिळत नव्हतं, शेतकऱ्यांना माल पिकून रस्त्यावर फेकून द्यावा लागत होता. अशा परिस्थितीत व्हॅल्यू ॲडिशन होण्याच्या दृष्टीने ह्या डिहायड्रेशनची गरज आहे आणि ही गरज गावोगावी आहे, तालुक्यावाईज आहे. माझं मत असं आहे की प्रत्येक तालुक्यात अशा प्रकारचे युनिट तयार झाले पाहिजे आणि जर मोठ्या प्रमाणात उत्पन्न झालं तरच आपण जागतिक बाजारपेठेतली ही जी गरज आहे ती आपण पूर्ण करू शकतो.
आपल्या या युनिटच्या माध्यमातून आपण नेमक्या कोणकोणत्या भाजीपाला पिकांचं निर्जलीकरण करत आहात?
आता सध्या आमच्या युनिटमध्ये आम्ही बीटरूट, टोमॅटो, पंपकिन, मोरिंगा अशा इत्यादी प्रकारचं आपण डिहायड्रेशन करतो. त्याच्यामध्ये कांद्याचं पण आपण डिहायड्रेशन चांगल्या प्रकारे करू शकतो आणि हा जो लागणारा रॉ मटेरियल आहे हे शेतकऱ्यांकडेच उपलब्ध होतं. आता त्या दृष्टीने जर आपल्याला समजा काही फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत, त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यामध्ये शेतकऱ्यांचा गट असतो 200-250 शेतकऱ्यांचा, आणि जर त्यांना जर सांगितलं की आम्हाला ऑर्गॅनिक पद्धतीने आम्हाला ते तयार करून पाहिजे तर त्याप्रमाणे शेतकरी आपल्याला देऊ शकतात. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने जर आपण ते बनवलं तर त्याला एक चांगल्या प्रकारे डिमांड भारतात पण आहे आणि परदेशात पण आहे. त्या दृष्टीने आपण शेतकऱ्यांचे एक ग्रुप तयार करून त्याप्रमाणे आमचे नारायणगाव इथले KVK जे आहे कृषी विज्ञान केंद्र, त्यांच्या माध्यमात आम्ही शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. तालुका अधिकारी यांच्याशी पण आम्ही बोललो आहे की या फार्मर प्रोड्युसर कंपनीमधल्या शेतकऱ्यांना आपण प्रोत्साहन करून अशा प्रकारे आपण जर ऑर्गॅनिक पद्धतीने जर हे बनवू शकलो तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रकारे क्रांती होऊ शकते.
आपण हा एवढा मोठं युनिट चालवत असताना नक्कीच आपल्या या व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट निर्मितीसाठी म्हणून आपल्याला कच्च्या मालाची गरज असते. तर मुळातच हा कच्चा माल आपण कशा पद्धतीने उपलब्ध करून घेता?
कच्च्या मालाचं नियोजन आहे, त्याच्यामध्ये आता बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांकडून मिळतो. बाजारपेठ आहे आमच्या इथं नारायणगावसारखं मोठं मार्केट आहे, ते टोमॅटो, बीटरूट सगळ्या प्रकारची मंचर मार्केट आहे, नारायणगाव मार्केट आहे, ओतूरसारखं मोठं मार्केट आहे. यामध्ये आपल्याला पाहिजे तो मटेरियल आपल्याला मिळू शकतो. त्यातल्या शेतकऱ्यांकडून जर घ्यायचं तर ऑर्गॅनिक पद्धत तशा प्रकारे आपल्याला ते डेव्हलप करावं लागेल. परंतु आता सध्या मार्केटमध्ये अवेलेबिलिटी आहे, आपण ट्रान्सपोर्टद्वारे इथपर्यंत आपण मागू शकतो.
तर मुळातच या युनिट उभारणीमध्ये विविध टप्प्यांवरती विविध आपल्याला अडचणी आल्या असतील, तर या सगळ्यांचाच एकूण नियोजनाचा विचार करता आपण हे युनिट कसं उभारलं?
Supreme foods and agro industries ह्या कंपनीची आम्ही जवळजवळ 2018-19मध्ये आम्ही आमची स्वतःची जमीन 50 गुंठे जमीन येणे करून TP sanction करून गव्हर्नमेंटकडून प्लॅन सँक्शन करून घेतला. 5000 स्क्वेअर फूटची RCC building बांधली आणि अत्याधुनिक प्रकारची मशिनरी आणून आम्ही इथं जे युनिट चालू केलं याच्यामध्ये कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी म्हणजे पायाभूत सुविधा केंद्र अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ह्याच्यामध्ये इथं आमचं नुसतं डिहायड्रेशन युनिट असं नाही, तर याच्यामध्ये टोमॅटोचं पल्प, टोमॅटोची प्युरी, मँगो पल्प, सीताफळ पल्प अशा प्रकारे बनवू शकतो. त्याप्रमाणे आपण भाजीपालाचे ज्यूस, सगळ्या प्रकारचे ज्यूस बनवू शकतो. सेकंड थर्ड आपण डिहायड्रेशन करून पावडर बनवू शकतो. जर शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज अवेलेबल आहे. नेक्स्ट आमचं जे आहे ते स्प्रेड आयर करण्याचा विचार आहे. अशा प्रकारे हा जो प्रोजेक्ट आम्ही पहिल्या टप्प्यात उभारला, तर पहिल्या टप्प्यात उभारत असताना आम्ही 2 कोटीचा प्रोजेक्ट उभारला. आम्हाला बँक ऑफ इंडियाने त्यासाठी 1.5 कोटी रुपये दिले. आम्ही स्वतःचे 1 कोटी रुपये त्याच्यामध्ये खर्च केले आणि असा 2 कोटीचा प्रोजेक्ट उभा केला. त्याच्यामध्ये आम्हाला गव्हर्नमेंटने त्या 32,50,000 रुपये मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना याच्यातून मिळालेले आहेत. आणि शासनाची जी AIF scheme आहे त्या AIF स्कीममध्ये आम्हाला बँकेने 9% व्याजदर लावलेला आहे आणि केंद्र शासनाकडून 3% आम्हाला त्याचा रिफंड मिळतो. म्हणजे आम्हाला मिळणारं जे लोनवरती जे व्याज आहे ते 6% पडतं. म्हणजे गव्हर्नमेंट फार उदार आहे आपल्याला असे उद्योग उभारण्याच्या संदर्भात. फक्त करण्याची मानसिकता पाहिजे आणि ते प्रचंड इच्छाशक्ती असेल तर आपण 100% करू शकतो आणि यशस्वीसुद्धा होऊ शकतो. अशा प्रकारे आम्ही स्वतः केलेलं आहे.
आपण या युनिटच्या माध्यमातून महत्त्वाची प्रक्रिया, व्हॅल्यू ॲडेड प्रक्रिया जे करता ते म्हणजे निर्जलीकरण. तर ही प्रक्रिया नेमकी काय आहे?
निर्जलीकरण म्हणजे काय? तर निर्जलीकरण करणे म्हणजे जे आपण जो रॉ मटेरियल आहे त्याच्यामधलं म्हणजे पाणी काढून टाकणे, थोडक्यात जल पाणी काढून टाकणे म्हणजे निर्जलीकरण करणे. प्रथमतः आपल्याकडे समजा शेतमाल आणला तर प्री स्टेजमध्ये आपल्याला पहिले त्याचं वॉशिंग करून घ्यावं लागतं. दुसऱ्या स्टेजमध्ये आपल्याला प्री वॉशिंग नंतर परत सेकंड दुसरं वॉशिंग करत असताना त्याच्यामध्ये मीठ टाकलं पाहिजे. मीठ टाकल्यानंतर तो प्रोडक्ट स्वच्छ करून घेतला पाहिजे. स्वच्छ करून घेतल्यानंतर थर्ड स्टेपला आपल्याला त्या मालाचं कटिंग म्हणजे त्याच्यामध्ये स्लायसेस किंवा तुकडे तुकडे करता येतात. आणि तुकडे करून झाल्यानंतर हळद जी असते त्या हळदीच्या पाण्यामध्ये जर आपण ते एक 20 मिनिटे बुडून ठेवलं तर त्याच्यातले जे बॅक्टेरिया आहे त्या काही प्रमाणात नष्ट होतात. आणि ते केल्यानंतर आपण ट्रे डायर असतात, ट्रे जे असतात त्या ट्रेमध्ये तो मटेरियल भरायचा आणि जी डिहायड्रेशनची मशीन आहे त्याच्यामध्ये ते ट्रे ठेवून द्यायची. आणि त्यासाठी प्रत्येक प्रोडक्टला वेगवेगळं टेम्परेचर आहे. डिहायड्रेशन प्रोसेसमध्ये मेन महत्त्वाचं जर काय असेल तर तापमान आणि वेळ ही ज्याला साधता आली तोच त्या डिहायड्रेशन प्रोसेसमध्ये सक्सेस होऊ शकतो. तर त्यामध्ये कसं आहे की आपण समजा कांद्याला वेगळं टेम्परेचर आहे, बिटाला वेगळं आहे, प्रत्येकाला वेगळं आहे. तर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये अशा अत्याधुनिक मशिनरी आलेल्या आहेत की तुम्ही जर प्रोडक्ट टाकला तर टाकल्यानंतर कांद्याला काय टेम्परेचर द्यावं लागतं, किती वेळ ठेवावा लागतो, तुम्ही टॉमॅटो टाकला त्याला किती वेळ ठेवलं पाहिजे, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. असं आपण जर समजा नुसतं त्याच्यामुळे टाकलं, त्याच्याकडं लक्ष दिलं नाही तर तो माल जळू शकतो, त्याचा नाश होतो, त्याचा कलर जाऊ शकतो किंवा अशा प्रकारे खराब पण होऊ शकतो. तर ती काळजी घ्यावी लागते.
आमची माती आमची माणसं.
आपण विविध टप्प्यांवरती ज्यावेळेला ही प्रक्रिया पूर्ण करत असतो तर मुळातच आपल्या या व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्टची गुणवत्ता टिकवण्यासाठी म्हणून आपण काय पद्धतीने नियोजन करता?
गुणवत्ता टिकवण्यासाठी आपण जे डिहायड्रेशन करतो ती प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तापमान आणि वेळ ही थोडी जरी चुकली तरी समजा तयार झालेला माल समजा जास्त तापमान झालं तर तो खराब होऊ शकतो, त्याचं कलरिंग खराब होईल, त्याचं लालसर काळपट माल तयार होऊ शकतो. त्यासाठी काळजी घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीने जर काळजी घेतली तर चांगल्या गुणवत्तेचा माल तयार होऊ शकतो. आणि ज्यानंतर आपण समजा तयार केलेली पावडर सगळेच तयार करतात, पण त्याच्यानंतरची प्रोसेस असते ब्लेंडिंग. ब्लेंडिंग करायची, त्याच्या अगोदर आपण व्हायबर शिफ्टरमध्ये ती चाळून घेतो. चाळून घेतल्यानंतर त्या पावडरचं आपण ब्लेंडिंग करतो. ब्लेंडिंग प्रोसेसमध्ये काय होतं की आपण अनेक बॅच घेतलेले असतात, ते घेतलेल्या बॅच त्या एकजीव झाल्या पाहिजे, ते एकजीव आपण त्या ब्लेंडिंगमध्ये करतो. त्याच्यामध्ये जर समजा आपल्याला काही प्रिझर्वेटिव्ह हे आपण ॲडिशन करू शकतो त्याची गुणवत्ता टिकवण्यासाठी, आणि तशा प्रकारे ब्लेंडिंग केल्यानंतर आपण त्याचं आपल्या ऑर्डरप्रमाणे त्याची पॅकिंग करू शकतो आणि पॅकिंग करून आपण ते मार्केटमध्ये नेऊ शकतो.
आपल्या या इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या प्रकारचे व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट्स तयार करत आहात?
आता अशा प्रकारे जे आपण पावडर तयार करतो त्यामध्ये ओनियन पावडर आहे, कोथिंबीर पावडर आहे वगैरे, हे कुठं वापरायचं? समजा एखादा खाकरासारखा प्रोजेक्ट आहे, खाकऱ्यामध्ये ओनियन खाकरा बनतो, मेथी खाकरा बनतो, पालक खाकरा बनतो, त्यांना आपण तशा प्रकारे ते सप्लाय देऊ शकतो. त्याचप्रमाणे आम्ही सध्या जे आहे ते असे जे अन्न प्रक्रिया उद्योग आहेत त्यांना आम्ही सप्लाय देतो की ज्याच्यातून आमचं व्हॅल्यू ॲडिशन होतं. आणि आम्ही स्वतः काही प्रोडक्ट डेव्हलप केलेले आहे. बीटरूटपासून हिमोग्लोबिन वाढतं, त्याच्यामुळे बीटरूटचं शेक तयार केलेलं आहे आम्ही, ते आपण दुधामध्ये घेऊ शकतो. एखाद्याला डायबिटीज असेल तर तो पाण्यामध्ये पण घेऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरं आहे पंपकिन. पंपकिनमध्ये सर्वात जास्त प्रोटीन असतात, म्हणून काही डॉक्टरांनी आमच्याकडे सजेस्ट केलं की आम्हाला अशा अशा प्रकारचं पेशंटसाठी तयार करून पाहिजे. त्यानुसार आम्ही पंपकिन शेक, मिल्क शेक, नंतर त्याच्या प्रकारचे त्यांचे ज्युसेस, हे ज्युसेस त्यांना तयार करून दिलेले आहेत. आणि मोरिंगा जे आहे ते त्या थोडक्यात शेवगा म्हणतो आपण, शेवग्याला फार मोठ्या प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे चांगली मागणी आहे. ते प्रत्येक लोक ज्याला समजा डायबिटीज आहे, कोणाला कॅल्शियम कमी आहे, अशा वेळेस शेवग्याची पावडर सर्रास खाली जाते आणि त्यासाठी आम्ही ती शेवग्याची पावडर पण तयार करतो, पॅकिंग करून ती आम्ही लोकांना देत असतो.
आणि जे हॉटेल्स आहे, उपाहारगृह आहेत किंवा विद्यार्थ्यांचे हॉस्टेल आहेत, अशा लोकांना हे जे पावडर तयार केले आहेत ह्याची गरज पडते की प्रत्येकाला असं वेळ कमी असल्यामुळं प्रत्येक गोष्ट तो करताना वेळ जातो, त्याच्यामुळं पावडर वापरून सहज आपण सहजासहज लगेच सूप तयार करू शकतो, लगेच आपण एखादी भाजी तयार करतो. आम्हीसुद्धा एक अशी एक तयार केलेली आहे रेसिपी की मिक्स व्हेज टाईप केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही ती जर तयार केली तर तुम्ही फक्त भाजी कोणती करायची ते निवडायचं, आम्ही जे ते प्रीमिक्स तयार केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं, भाजी तयार होते. मग त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे समजा खोबरं आहे, ते मग आलं आहे वगैरे अशा सगळ्या प्रकारचे ॲडिशन करून आम्ही एक प्रकारची ती ग्रेव्ही म्हणजे मसाला ग्रेव्ही तयार केलेली आहे. ती काही हॉटेलला आम्ही दिलेली आहे आणि त्याची मागणी वाढत आहे. म्हणजे तुम्ही चांगल्या दर्जाचा चांगल्या क्वालिटीचा जर माल बनवला तर त्याला मार्केटमध्ये कस्टमर आहे. आपण कसं करतो त्याच्यावर ते सर्व अवलंबून आहे.
एकदा का हा व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट आपल्याकडे तयार झाला तर या व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्टला आपल्याला योग्य त्या पद्धतीने त्याचं पॅकेजिंग करून तो बाजारामध्ये आपल्याला आणायचा असतो. तर याचं आपल्या माध्यमातून जे काही पॅकेजिंग आहे तर ते पॅकेजिंग आपण कसं करता?
आता पॅकेजिंग करत असताना आपल्याकडे कस्टमर बेस कोणता आहे त्याच्यानुसार ते ठरतं. एक प्रकार आहे B2B marketing म्हणजे बिझनेस टू बिझनेस आणि B2C marketing. B2B मार्केटमध्ये जे घेणारे लोक आहे ते आपलं रॉ मटेरियल म्हणून घेत आहेत. त्यांची मसाला इंडस्ट्री आहे, त्यांना लागत असेल तर आम्ही त्यांना रॉ मटेरियल म्हणून देतो, तर त्यांना ते बल्क पॅकिंगमध्ये द्यावे लागतं. त्यामुळे ते 5 किलो, 10 किलो, 25 किलो पॅकिंगमध्ये त्यांना बल्क स्वरूपात तयार करून द्यावं लागतं. आणि त्या दृष्टीने ते पॅकिंग केल्यानंतर आपल्याला समजा B2Cमध्ये जायचं असेल तर चांगले ॲट्रॅक्टिव्हपणे पॅकिंग करून आम्ही एक 250 ग्रॅमचं आहे पॅकेज, अर्धा किलोचं आहे, 200 ग्रॅमचं आहे, 150 ग्रॅमचं आहे, 100 ग्रॅमचं आहे, ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट त्याप्रमाणे एक चांगल्या पाऊचमध्ये आपण ते पॅकिंग करून मार्केटमध्ये सध्या विकत आहे.
मुळातच ही संपूर्ण इंडस्ट्रीची प्रक्रिया करत असताना प्रत्येक टप्प्यावरती मनुष्यबळाची आपल्याला गरज असते. तर यासाठी लागणारं मनुष्यबळ, त्यासाठी लागणारं जे काही प्रशिक्षण असेल त्यांना स्किल देण्याकरिता म्हणून आपण काय नेमकं नियोजन करता?
प्रोडक्शनच्या दृष्टीने जे पाहिलं तर माझी मुलगी स्वतः BSc agri आहे, तिची आम्हाला चांगल्या प्रकारे मदत होते. माझा मुलगा MBA झालेला आहे, माझी मुलगी MBA झालेली, माझी सुनबाई MBA झालेली आहे. तर अशा परिस्थितीत ह्या लोकांच्या माध्यमातून आपण मदत होते.
एकूणच याचं जर विक्री व्यवस्थापन करायचं झालं तर कोणासाठीही एक वेळेला उद्योग उभारणं परंतु त्याचा एंड प्रॉडक्ट किंवा आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचणं हा प्रवास करणं फार गरजेचं असतं. तर आपण आपल्या या प्रॉडक्टचं विक्री व्यवस्थापन कसं करता?
बाजार नियोजन करत असताना जवळजवळ आम्ही 25 वर्षे व्यवसायात असल्यामुळे कलरिंग क्षेत्रात म्हटलं तर आम्ही पिगमेंट इमल्शन कलर पेस्ट बनवत होतो आहे. तर अशा प्रकारे हे फूड कलर आहेत फक्त. तर त्या दृष्टीने आम्ही जे प्रोडक्ट बनवतो त्याला बल्कमध्ये पण मागणी आहे आणि छोट्या स्वरूपात पण मागणी आहे. B2B मार्केटमध्ये मोठ्या कंपन्या आहेत, त्यांना याची गरज आहे, तर त्यांना मोठ्या प्रमाणात मटेरियल लागतं. कमीत कमी 100 किलोच्या खाली ते कोणी घेत नाहीत. त्या दृष्टीने आपल्याला तो माल तयार करावा लागतो आणि त्या दृष्टीने पॅकिंग करावं लागते. तर आम्ही अशा प्रकारे एक हॉटेल बेस पकडलेला आहे मुंबईसारख्या ठिकाणी, की असे काही सप्लायर आहेत की त्यांच्याकडे एक हॉटेलचं कॉन्ट्रॅक्ट असतं, त्यांना सगळ्या प्रकारचे मसाले द्यायचे, सर्व प्रकारचे पावडर, तर ते आम्ही लमसम 100 किलोच्या पॅकिंगमध्ये, म्हणजे पॅकिंग 10 किलो, 25 किलो, 20 किलो जशी रिक्वायरमेंट त्याप्रमाणे करून त्यांना बल्कमध्ये देऊन टाकतो. ते त्या पद्धतीने तिकडं हॉटेल व्यवसायाला, उपहारगृहाला, हॉस्टेलला, इकडे तिकडे सगळीकडे सप्लाय करतात. आणि दुसरं B2C मार्केटमध्ये भरपूर ब्रँड आहे मार्केटमध्ये आणि सर्व ब्रँड असल्यामुळं आपण आपला स्वतःचा ब्रँड डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही त्या पद्धतीने ब्रँड काढलेला आहे, 200 ग्राम, 250 ग्राम असे हे करून आपण त्याप्रमाणे काही म्हणजे हॉटेलमध्ये दिलेले आहेत, काही शॉपमध्ये दिलेले आहेत आणि त्याला पण हळूहळू चांगल्या प्रकारे मागणी येत आहे. आणि अशा प्रकारे काम करत असताना भरपूर लोकांच्या मागण्या येतात की एक ठराविक रिक्वायरमेंटप्रमाणे आम्हाला तयार करून पाहिजे, तर त्याप्रमाणे त्यांची जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपल्याला तो माल तयार करून द्यावा लागतो आणि त्या गुणवत्तेचा तयार करून द्यावा लागतो. तशा प्रकारे आम्ही करून देण्याचा प्रयत्न करत आहे. एक्सपोर्टमध्ये म्हणाल तर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवायचा असेल तर डिहायड्रेशनमध्ये आमचा युनिट छोटा आहे, त्याप्रमाणे आम्ही फार मोठ्या प्रमाणात बनवू शकत नाही. जर आज मार्केटमध्ये जर डिहायड्रेशन प्रोडक्टची परदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी, कंटेनरची मागणी, आम्ही किती 200 किलो पावडर दिवसाला बनवणार, आम्ही कंटेनर कधी पूर्ण करणार? तर ते करण्यासाठी माझं असं मत आहे की मार्केट भरपूर आहे, परंतु त्या प्रमाणात प्रोडक्शन होत नाही आणि माझ्यासारखं छोटा माणूस फार मोठं युनिट चालू म्हणजे निर्माण करू शकत नाही. माझं असं मत आहे की शेतकऱ्यांनी किंवा बचत गट महिलांनी अशा प्रकारचे छोटे छोटे युनिट उभारले पाहिजेत. त्याच्यातून जर आपण ते सर्व एकत्र करून त्याचं जर क्लस्टर डेव्हलप केलं, एक फार्मर प्रोड्युसरी किंवा क्लस्टर डेव्हलप केलं, तर अशा प्रकारे मार्केटची गरज आपण पूर्ण करू शकतो. आमच्याकडे सुद्धा ओनियन पावडरचे आमच्याकडे 2 कंटेनरचे ऑर्डर आल्या होत्या, पण आम्ही करणार काय, आमच्याकडे होतेच कमी, तर त्यांना देणार कुठून? समजा अशा प्रकारचे युनिट उभे जर तालुक्यात उभे राहिले, एक 100 युनिट तयार व्हावेत अशी माझी इच्छा आहे. आणि तसे असे युनिट झाले तर आपण त्यांचा माल घेऊन ब्लेंडिंग करून एकजीव करून एक चांगल्या प्रकारे मार्केट डेव्हलप करू शकतो. त्यासाठी क्लस्टर डेव्हलप झालं पाहिजे. ते एका दोघांचं काम नाही, त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि ते भविष्यात होईल अशी मला अपेक्षा आहे.
आमची माती
मुळात संपूर्ण ही जी काही प्रक्रिया आहे या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला अडचणी ह्या आल्या असतीलच, तर मुळातच त्या अडचणी नेमक्या काय होत्या आणि त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने मात मिळवलीत?
अडचणी म्हणाल तर मेन गोष्ट होते उद्योगाला बँकेची अडचण, कर्ज देताना फार मोठी अडचण होते. आता कर्ज देत असताना प्रत्येकजण म्हणतो की शेतीवर व्यवसाय करायचा, ते जमिनीची येणे करण्याची काय गरज आहे, पण गरज आहे. ज्यावेळेस आपण जरी किती प्रयत्न केला, किती भांडवल असलं, बँकेकडे गेल्यानंतर बँक सांगते की आम्हाला येणे प्रॉपर्टी पाहिजे आणि ती शेती व्यवस्था असते. GR असं सांगतो की नाही, शेतीवरती येणे करण्याची गरज नाही, बँक म्हणते की येणे पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जागेची येणे करायचं, येणे करायचं तर आपल्या इथं तेवढं सोपं नाही. त्यालाच आमच्याजवळ 18, 19, 1-1.5 वर्ष तर त्याच्यामध्येच गेलं. पण त्याच्यावर मात केली, आम्ही प्रयत्न केले, 4 वेळा गेलो, 10 वेळा गेलो, एकदाचा येणे प्लॉट झाला. प्लॉट झाल्यानंतर मग बँक म्हणलं हा येणे आता कर्ज देऊ शकतो. मग कर्ज देऊ शकतो तर मग अशा वेळेस मग त्याचं ते प्लॅन बनवा, ते प्लॅन करून आणलं, त्यानंतर ते नगररचना करायला सबमिट केलं, तिथून पुढं नंतर ते प्लॅन मंजूर होऊन आले. मग ते प्लॅन मंजूर होऊन आल्यानंतर मग ते बँकेत दिले, बँकेत दिल्यानंतर प्रोजेक्ट रिपोर्ट बनवा, प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला. त्याच्यामध्ये मग तुम्हाला जे लागणाऱ्या मशिनरी ते कुठे भेटतात, काय होतात, मग त्याची माहिती घेतली, 10 ठिकाणचे कोटेशन, त्या कोटेशन मिळून घेऊन कोणाचे स्वस्त आहे, चांगले आहे, त्यांनी कुठं त्या मशिनरी दिलेल्या आहेत, त्या तिकडं कशा पद्धतीने चालू आहेत, त्याचे रिझल्ट काय आहेत, हे पाहण्यात वर्ष गेलं. ज्यावेळेस बँकेने आमचं 2-3 वर्ष हेलपाटे मारता मारता बघितलं, त्यावेळेस त्यांना वाटलं का नाही हे जेन्युइनपणे करणारे लोक आहेत, त्यामुळे त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी आम्हाला 1.5 कोटी रुपये कर्ज दिलं. अशा प्रकारे आम्ही ते युनिट चालू केलं. अडचणी येतच गेल्या, आपण अडचणीवर मात करत गेलो.
आपण उद्योजक म्हणून आपल्या Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना, अशा पद्धतीचा उद्योग करू इच्छिणाऱ्यांना आपण काय संदेश द्याल?
प्रत्येकाने आतून प्रयत्न केला पाहिजे. सांगून उद्योग हा एखाद्याने सांगितलं हा उद्योग करा तेव्हा सांगा, त्याच्यातून उद्योग होत नाही. आपण स्वतः आता अंतर्मनातून जर आपल्याला ती आवाज आला का हे करणं शक्य आहे तर तो उद्योग केला पाहिजे. नुसतं कुठे साहेबांनी सांगितलं हा उद्योग करा तो उद्योग करा, अशाने उद्योग उभं राहत नाही. किंवा ट्रेनिंग स्कूल आहे, मिटकॉन आहे, MCD वगैरे, ते आमचे KVK यांनी सांगितलं हा उद्योग करा, करा म्हणजे करताना तू विचार कर ना बाबा, तू त्याच्यात सक्सीड होणार आहे नाही होणार आहे, त्याचे खाचखळगे काय आहे, मेहनत घेण्याची तयारी आहे का. नुसते पैसे असून चालत नाही, पैसे सर्वांकडेच असतात, पण मेहनत करण्याची तयारी पाहिजे, प्रचंड इच्छाशक्ती पाहिजे. ज्याला मेहनत करण्याची तयारी आहे, प्रचंड इच्छाशक्ती आहे, जिद्द आहे, त्यांनीच या भानगडीत पडावं.
नक्की सर, आपण जे आव्हान केले त्याप्रमाणे चिकाटी, जिद्द आणि मेहनतीने योग्य ते मार्गदर्शन घेऊन आपण एक चांगला व्यवसाय करू शकतो, त्यातनं यश मिळवू शकतो. आपल्या या मार्गदर्शनाचा आपले शेतकरी बांधव योग्य तो विचार करून एक चांगला निर्णय घेतील, एक व्यवसाय बांधणीबद्दल त्यांची वाटचाल सुरू होईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आमच्यासह सर्व शेतकरी बांधवांना, Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.